नाशिक रोड उपनगर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 10/11/2023 रोजी फिर्यादी गौतम चिंतामण भगत यांनी उपनगर पोलीस ठाण्यात रोशन काळे, मॉन्टी काळे, प्रदीप सोनोने यांनी शेलारमाळा येथील आम्रपाली झोपडपट्टी येथे जाऊन धारदार हत्याने फिर्यादी यांचा भाऊ तथागत यास काही न सांगता त्याच्या डोक्यात व हातावर धारदार हाताने वार करत म्हणाले, निलेश जाधव याला का लपविता, आम्ही तुला संपितो असे म्हणून फिर्यादी यांच्या डोक्यात वार करून फरार झाले होते. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 714/2023 भादवी कलम 307, 452, 34 शस्त्र अधिनियम 1959चे कलम 4/25, महाराष्ट्र पोलीस कायदा 135 प्रमाणे गुन्हा दाखल दिनांक 11/11/2023 रोजी दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास करण्याकरता नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुंडा विरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने दिनांक 20/3/2024 रोजी गुंडा विरोधी पथकाने गुन्ह्यातील फरार आरोपीचा कुठलाही सुगावा नसताना मानवी कौशल्य वापरून माहिती काढली. गुन्ह्यातील फरार आरोपी निलगिरी बाग माडा वसाहत भागात येणार असल्याची माहिती प्राप्त होताच गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, गुंडा विरोधी पथकातील अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे अशांनी सापळा रचून गुन्ह्यातील रोशन उर्फ बाले भागवत काळे, वय वर्ष 24, राहणार Bhimnagar housing society, jail road, Nashik road यास शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तल व 3 जिवंत काडतूस असे एकूण 43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपीने विनाकारण व विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तूल आपल्या जवळ बाळगल्याप्रकरणी भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे आडगाव पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी देण्यात आले आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, मलंग गुंजाळ, DK Pawar, Sunil Adke, Rajesh Savkar, Nitin Gautam, Ganesh Nagare, Suvarna Gaikwad यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.